बस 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 बस.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा. छंद एकच छंद. धर्मरक्षक गोपीचंद पडळकर साहेबांचा एक छंद. हम सब धर्मांतर कायदा लागू. धर्मांतर बंदी कायदा झाला. एकच छंद. आमदार गोपीचंद पडळकर.
धर्मांतर बंदी कायदा लागू. हिंदू धर्मरक्षक लोकनेते गोपीचंद पडळकर साहेबांचा धर्मांतर
छंद एकच छंद. एकच छंद. एकच साहेबांचा एकच छंद. धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर एकच छंद. हिंदू धर्मरक्षक आमदार, हिंदू धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा एकच छंद. छंद छंद. हिंदू धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा एकच छंद. हिंदू धर्मरक्षक एकच छंद. एकच छंद.
हो, पुढे बघा.
छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
मी राहुल मधुकर पुजारी. आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहे. हे कट्टर गोपीचंद पडळकर सैनिक, कट्टर गोपी सैनिक आहोत.
आज हिंदू धर्मरक्षक आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांना त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्याचं योजलं आहे. ह्याचं कारण असं आहे की मिशनरींचा धर्मांतराचा त्रास असह्य झाल्यामुळे आमच्या ऋतुजा ताईने जी आत्महत्या केली तिला न्याय मिळायला पाहिजे, जलदगती न्यायालयात हे प्रकरण चाललं पाहिजे व जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही एक नंबरची मागणी. आणि दुसरा विषय की हिंदू धर्मरक्षक आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जी भूमिका धर्मांतर विरोधी कायद्याची, धर्मांतर बंदी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ही ठामपणे मांडत आहेत. या भूमिकेला आमच्या सर्वांचा, सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांचा, महाराष्ट्रातील सगळ्या जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे. परंतु काही ख्रिस्ती मिशनरी संघटना या त्यांच्या प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळे त्यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी आज सांगली येथे सर्व हिंदुत्ववादी संघटना, सर्व गोपी सैनिक, सर्व बहुजन समाज, सर्व समाजाने माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. सर्वात महत्त्वाचं, जे आमचे नेते आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न करतील त्यांना ताबडतोब त्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल. सरकारला आमची विनंती आहे, कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे की जे कोणी महाराष्ट्रभर असे मोर्चे काढण्याचा प्रयत्न करतात, त्याचं निवेदन देतात, त्या निवेदनावर ज्यांनी नावं लिहिलेली आहेत त्यांच्या सर्वांचे दाखले तपासण्यात यावेत. आपण ख्रिस्तीचा प्रसार करायचा, ख्रिस्ती मिशनरीचा प्रसार करायचा, आमच्या नेत्यांच्या प्रतिमा मलिन करायच्या, तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारायचा आणि इकडं हिंदू जातीचे जे आरक्षण आहेत त्याचा लाभ उठवायचा, ही दुहेरी भूमिका इथून पुढे चालणार नाही. धर्मांतर बंदी कायदा त्वरित लागू झाला पाहिजे. आमचे नेते गोपीचंद पडळकर साहेबांची प्रतिमा मलिन करायचा जो प्रयत्न चालला आहे मिशनरींचा, तो बंद झाला पाहिजे. त्या सर्वांच्या दाखल्यांची चौकशी होऊन त्वरित कारवाई झाली पाहिजे. या सर्व गोष्टीला विचार सरकारने केला पाहिजे आणि यासाठी व आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या भूमिकेला आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी आज त्यांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक आम्ही केलेला आहे.
आज सांगली कॉलेज कॉर्नरवर आमचे मित्र उत्तम मारुडे आणि लक्ष्मण सरगर पुजारी सर्जे साहेब आणि आमच्या माजी नगरसेवक
सविता
सविता मदने मॅडम आलेले आहेत. यांच्या अध्यक्षतेखाली जो आता कार्यक्रम झाला गोपीचंद पडळकर साहेबांचा, मला एवढं सांगायचं आहे, गोपीचंद पडळकर साहेब, मी एक मराठा आहे, पण गोपीचंद पडळकर साहेब माझे 15-16 वर्षापासून मित्र आहेत. मैत्री कशी करावी आणि मग एकासाठी धावून जाण्याचा जो हे आहे ते गोपीचंद पडळकर साहेबांच्याकडे आहे. आणि नारळ हे कोकणात पिकतोय पण त्याची किंमत कोकणात नाही, पण सांगली जिल्ह्यामधून जे गोपीचंद पडळकर नावाचं जे वादळ आहे ते महाराष्ट्रामध्ये घुमतंय. आज मुंबई फिरा, पुणे फिरा, रायगड फिरा, आज यवतमाळ असू दे, अमरावती असू दे, पंढरपूर, सोलापूर आणि ह्या सांगली जिल्ह्यात काही लोकांना माहीतच नाही की गोपीचंद पडळकर काय आहे. तर तुम्ही मागं पडत होती की आम्हाला सेल्फी घ्यायचा आहे, पण हे काय कारण आहे? आणि तुम्ही इथं उभा राहून त्या पडळकर साहेबांच्यावर जी टीका करताय, हे पुढे इथनं पुढं थांबलं पाहिजे. नाही थांबलं तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि तुम्ही सांगून का चौकात सांगा की आम्ही इथं गोपीचंद पडळकर साहेबांचा निषेध करणार आहे, त्या तिथं येऊन तुम्हाला चोप देण्यात येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज सांगली येथील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी माननीय आमदार गोपीचंद पडळकर प्रेमी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित जमलेले आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्ध अभिषेक घातलेला आहे. याचं कारण असं आहे की अखंड महाराष्ट्रामध्ये सामान्यातील सामान्य माणसापर्यंत पोहोचणारं हे नेतृत्व आहे आणि हे नेतृत्व जनतेपर्यंत पोहोचवून जनतेचं प्रामाणिकपणे सेवा करण्याचं काम करतंय आणि अशा नेतृत्वाला कोण जर मलिन करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही अखंड महाराष्ट्रही पेटवू शकतो. यासाठी आम्ही आज त्यांना सूचित करतो की माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नादाला तुम्ही लागू नका, कारण जनतेसाठी प्रामाणिकपणे काम करणारा हा नेता आहे आणि यासाठी आज आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.